मी आमदारकीची निवडणूक लढणार नाही, आमदार bacchukadu यांचे मोठे विधान. 19 तारखेला सरकारला आमच्या मागण्याचे निवेदन देणार व त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर माझी निवडणुकीतून माघार, bacchukadu यांची मोठी घोषणा. आमची तिसरी आघाडी नाही तर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची आघाडी तयार करू. पेरणी ते कापणीपर्यंतची कामे रोजगार हमीमधून करावी. 50% नफा धरून शेतकऱ्यांना भाव द्यावा. दिव्यांगांना 6,000 रुपये प्रति महिना द्यावा. गरीब व श्रीमंतीमधील विषमता वाढत चाललेली आहे, त्या समानता आणावी, ह्या सरकारपुढे bacchukadu यांच्या मागण्या.
तिसरी आघाडीने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित यांची आघाडी एक तयार करू. त्याला तिसरी आघाडी नाही, आमची पहिली आघाडी राहील, यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाड्या आहे.
हो, पण तुम्ही आता असं म्हटलं की तुम्हाला
कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? कोण म्हटलंय? आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे, दिव्यांगांचे मुद्दे आणि युतीनं जर ते कबूल केलं आणि घोषणा केली तर माझी सीट bacchukadu आमदारकी लढणार नाही, ते युतीला देणार, माझी स्वतःची. त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग?
कधीपर्यंत तुम्ही निवडणूकच लढणार नाही 2000.
नाही, त्यांनी घोषणा केली तर.
काय
म्हणजे मागण्या आमचा आहे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये झाले पाहिजे.
काय मागणी आहे तुमच्या?
50% नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे. दोनपैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षणामध्ये सुद्धा का आरोग्यामध्ये ही समता आणणं गरजेचं आहे. जिथं कलेक्टरचं पोट्ट शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं पोरगं सुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही 18 प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर bacchukadu आमदारकीच लढणार नाही. त्यांनी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे.
कधीपर्यंत महायुतीला कोणाला घालू मतदारसंघात?
नाही, मला माझं काय म्हणणं आहे, मी जागा सोडणार ना, त्यांनी कोणाला सोडायचं ते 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 ठरवणार.
कधीपर्यंत होईल सगळं?
हे आता आम्ही 19 तारखेला निवेदन देऊ.
हो, जरांगे.